कधी मनात विचार आला आहे का की क्षमा का करावी? त्यांनी चूक करत गेलेलं आहे, मग मीच का माफ करायचं? पण ऐक, क्षमा ही कमकुवताची भाषा नाही, ती सर्वात ताकदवान हृदयाची खूण आहे. कधी कधी आपल्याला वाटतं माझ्यावर जे झालं कुणालाच कळणार नाही, माझं तुटलेलं मन, माझं दाबलेलं रडणं आणि त्या एका व्यक्तीमुळे आलेली वेदना जणू आत्म्यावर खोल जखमच. पण ऐक, माफ करणं म्हणजे विसरणं नाही, माफ करणं म्हणजे स्वतःला कैदेतून सोडवणं आहे. येशू क्रुसावर असताना ज्यांनी त्याला मारलं, ज्यांनी चेष्टा केली, ज्यांनी निर्दयतेने हातापायात किळे टोकले, त्यांच्याबद्दल तो म्हणाला, पिता त्यांना क्षमा कर, कारण ते काय करीत आहे हे त्यांना ठाऊक नाही. विचार कर, त्याच्या हातात स्वर्ग पृथ्वीची सत्ता आहे, तो क्षमा करतो. आणि आपण आपण तरी छोट्या छोट्या गोष्टी मनात धरून बसतो. खरं सांगू का, क्षमा करणं म्हणजे दुसऱ्याला मुक्त करणं नव्हे, तेच म्हणजे स्वतःच्या हृदयाचं भार सोडवणं आहे. कदाचित तू म्हणशील, माझ्यावर जे घडलं ते माफ करण्यासारखं सोपं नाही. हो, मी तुझी वेदना कमी करत नाही, पण देव सांगतो, जिथे क्षमा आहे तिथे मी काम करतो. तुझं हृदय जखमी असेल, पण देव तुझ्या हातात एक चावी देतो, क्षमेची चावी. ती फिरव आणि तू स्वतःच त्या वेदनांच्या तुरुंगातून बाहेर पडशील. कदाचित समोरची व्यक्ती बदलणार नाही, पण तू बदलशील. तुझं मन हलकं होईल, तुझं रडणं शांत होईल आणि देवाची शांती तुझ्या आत उतरेल. आज एक धाडस कर, ज्याच्यामुळे तुझं मन दुखवलं त्याचं नाव देवासमोर घे आणि म्हण, मी माफ करते, कारण तू मला आधी माफ केलं. आणि पहा, जिथे क्षमा उतरते तिथे देवाचं उपचाराचं तेल वाहेल. God bless you.